भाग पाच. प्रिया आणि रोहनच्या हातात आता एक धागा लागला होता. राम देशपांडे, तोच रोहनच्या वडिलांचा शेवटचा संपर्क. आणि कदाचित त्या रात्रीची रहस्याची किल्ली. "आपण त्यांना भेटायला हवं," रोहन ठामपणे म्हणाला. त्याच संध्याकाळी ते दोघे गावातल्या जुन्या वाड्याकडे गेले. तेथे राम देशपांडे राहतो असं कळालं होतं. ती जागा विचित्रच होती. जणू काही तेथे काळ थांबला होता. ते दरवाजा वाजवणार तेवढ्यातच एक वृद्ध माणसाचा आवाज आला, "कोण आहे?" रोहनने पुढे जाऊन विचारले. "राम देशपांडे इथेच राहतात का?" दार सावकाश उघडलं गेलं. आत एक वृद्ध व्यक्ती उभा होता. चेहऱ्यावर काळजीचा ठसा स्पष्ट दिसत होता. "हो, पण तुम्ही कोण?" प्रियाने त्या फाईलमधील एक फोटो त्यांना दाखवला. "तुम्ही या माणसाला ओळखता का?" राम देशपांडे फोटो पाहून थबकले. त्यांच्या डोळ्यांत अचानक भीतीची चम भीती चमकू लागली. "तुम्ही कुठून आला आहात?" रोहनचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. त्याचा त्यांच्या प्रतिक्रिया पाहून स्पष्ट होत होतं की त्यांना काहीतरी ठाऊक होतं. आता त्यांच्याकडून सत्य उलगडायचं होतं. राम देशपांडे फोटो पाहिल्यावर क्षणभर गप्प बसून नजर खाली घातली. "हा माणूस आता नाहीये," त्यांनी हळू आवाजात म्हटलं. रोहनच्या मनात एक धक्का बसला. "म्हणजे तुम्हाला नेमकं काय माहीत आहे?" राम देशपांडे खोल श्वास घेत म्हणाले, "तुमच्या वडिलांनी एक रहस्य उघ उघडलं होतं आणि त्याचाच त्यांना फटका बसला." "कोणतं रहस्य?" प्रियाने उतावळेपणाने विचारले. राम देशपांडे कपाटातून एक जुनाट कागद बाहेर काढतात. त्यावर एका जमिनीच्या व्यवहारासंदर्भात काही दस्तऐवज होते. "ही जमीन तुमच्या वडिलांनी खरेदी केली होती. पण काही लोकांना हे मान्य नव्हतं. त्याच रात्री काही लोक त्यांच्या पाठीमागे लागले होते," ते गंभीरपणे म्हणाले. रोहनच्या मनात वडिलांचे शेवटचे शब्द आठवले. सत्य उघड करायचंच आहे, त्याचा अर्थ आता समजू लागला होता. रोहन रोहन राम देशपांड्यांकडे रो रोहन राम देशपांड्यांकडे पाहिलं. "मग माझे वडील कुठे गेले? त्यांचं काय झालं?" राम देशपांडे गप्प बसले. काही क्षणांनी त्यांनी डोळे मिटले आणि म्हणाले, "ते अजूनही जिवंत असण्याची शक्यता आहे." प्रियाच्या प्रियाच्या आणि रोहनच्या डोळ्यांत चमक आली. "कुठे?" "त्यांना कोणीतरी लपवून ठेवलं आहे. त्या व्यक्तीचा शोध घेतल्याशिवाय सत्य समोर येणार नाही." हे ऐकताच रोहन आणि प्रियाने ठरवलं, त्यांना हे रहस्य सोडवायचंच होतं. भाग सहा लवकरच. ही ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. प्रिया आणि रोहनला आता एक नवीन दिशा मिळाली होती. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.